खोटा उतारा दाखवून 2,40,000ची फसवणूक, म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा जिल्ह्यातील म्हसवड शहरात 2014मध्ये घडलेल्या फसवणुकीच्या घटनेचा तपशील आता उघडकीस आला असून याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात सलाउद्दीन जमीरुद्दीन काझी, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा याच्या विरुद्ध फसवणुकीचा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हेमलता ज्योतिराम कवडे, वयवर्ष 48, व्यवसाय घरकाम, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी काजी यानं जानेवारी 2014मध्ये नगरपरिषद म्हसवड येथून घेतलेला अपूर्ण उतारा खरा असल्याचं दाखवून विश्वास संपादन केला. त्यानंतर 8 क्रमांकाचा दुकानगाळा मिळकतीचं क्षेत्रफळ 7.28 चौरस मीटर असल्याचं सांगून त्याची विक्री फिर्यादींना केली. त्यासाठी त्यांच्याकडून तब्बल 2,40,000 रुपयांची रोकड रक्कम स्वीकारली. मात्र प्रत्यक्षात बांधकामात असा कोणताही गाळा अस्तित्वातच नव्हता. खोटा उतारा व चुकीची माहिती दाखवून आरोपीनं फिर्यादीची फसवणूक केली असल्याचं तक्रारीत नमूद आहे. या प्रकारामुळे फिर्यादींना मोठा आर्थिक फटका बसला असून त्यांनी न्यायालयीन कारवाईसाठी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.